श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Sonali New Shareing या चॅनलमध्ये. आपल्याकडे पितृपंधरवाड्याची सुरुवात झालेली आहे. या पितृपंधरवाड्यामध्ये पितरांना जेवण देणे खूप शुभ मानलं जातं. आपल्या घरामध्ये पितृकार्य होणे, पितरांना जेवू घालणे खूप शुभ मानलं जातं. जे आपल्याकडे जे पूर्वज होऊन गेलेले आहे त्यांच्या स्मरणार्थ आपण या पंधरवाड्यामध्ये त्यांच्या नावाने एका व्यक्तीला जेवू घालत असतो. तर त्यावेळी त्या व्यक्तींना जेवू घालताना आणि पितरांची सेवा करताना पितरांना नैवेद्य कसा दाखवावा, कारण ज्या पद्धतीने आपण देवाला नैवेद्य दाखवतो त्याच पद्धतीने काही लोक पितरांना देखील नैवेद्य दाखवत असतात. तर पितरांना नैवेद्य दाखवण्याची पद्धत थोडी वेगळी आहे, तीच या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. ज्याप्रमाणे आपल्याला देवी देवतांचा आशीर्वाद गरजेचा असतो त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या पितरांचा आशीर्वाद देखील खूप गरजेचा असतो, कारण त्यांच्या आशीर्वादाशिवाय आपलं कुठलंच कार्य पूर्ण होत नाही. आपल्याला या पितृपंधरवाड्यामध्ये त्यांना जेवू घालून त्यांचा आत्मा तृप्त करायचा असतो, ज्या योगे त्यांच्याकडून आपल्याला खूप शुभ आशीर्वाद मिळतील आणि आपल्याला प्रत्येक कार्यामध्ये गती प्राप्त होईल आणि त्याचबरोबर त्यांचा आत्मा तृप्त होईल आणि आपल्याला शुभ आशीर्वाद देईल. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण त्यांना नैवेद्य दाखवताना कसा दाखवावा तेच मी सांगणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. पितृपंधरवाड्यामध्ये पितरांसाठी काय नैवेद्य केला जातो हे तर सर्वांना माहीतच आहे, पण त्यातसुद्धा जास्त भाज्या कराव्या लागतात म्हणून वेळ जातो. पण तरी देखील तुम्हाला शक्य होणार असेल तर नैवेद्य हा नऊ वाजायच्या आतच दाखवला गेला पाहिजे, कारण असं म्हणलं जातं की नऊ वाजायच्या आतमध्ये नैवेद्य दाखवला तो तर तो लवकर पोहोचतो. कावळ्यांना विशेष असे महत्त्व आहे. आपण ठेवलेला घास जर कावळ्यांनी ग्रहण केला तर आपला नैवेद्य हा पितरांपर्यंत पोहोचला अशी मान्यता आहे. तर सर्वात आधी काय करायचं, सर्वप्रथम आपल्याला एका टेबलवरती पितरांचा फोटो म्हणजे जे पण तुमचे गेलेले असतील त्यांचा फोटो आपल्याला व्यवस्थित नव्या कोऱ्या वस्त्रांवरती अंथरून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यांच्या फोटोला हार फुले व्हायचे आहेत, तिथे आपल्याला अगरबत्ती देखील लावायची आहे. त्यानंतर आपल्याला आपण जो नैवेद्याचं ताट भरलं आहे ते ताट व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. ताट भरून झाल्यावर जेव्हा आपण देवांना नैवेद्य ठेवतो तेव्हा आपण देवांना नैवेद्याचं ताट ठेवण्याआधी खाली हा चौकोनी मंडल करत असतो, पण पितरांना नैवेद्य ठेवताना आपल्याला तिथे गोल मंडल करायचं आहे. म्हणजे आपल्याला ताटाखाली गोल वर्तुळ काढायचं आहे पाण्याने आणि मग त्यावरच ते नैवेद्याने भरलेले ताट आपल्याला ठेवायचे आहे. त्यानंतर जो पदार्थ आपण नैवेद्यासाठी केलेला आहे त्या प्रत्येक पदार्थावरती आपल्याला तुळशीचे एक एक पान ठेवायचं आहे आणि त्या पानाचे देठ हे पितरांकडे होईल अशा पद्धतीने आपल्याला ते तुळशीचे पान ठेवायचे आहे. त्यानंतर आपल्याला धूप आणि अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि आपल्याला धूप आणि अगरबत्ती ही तीनदा ओवाळायची आहे. ती पण ओवाळताना आपल्याला गोलाकार न ओवाळता अर्धचंद्राकृती आकारामध्ये तीनदा ओवाळायची आहे. त्यानंतर आपल्याला ताटाला पाणी फिरवायचं आहे. ज्यावेळी आपण देवांना पाणी फिरवतो ते आपण सुलट्या पद्धतीने फिरवतो, पण ज्यावेळी आपण पितरांना पाणी फिरवतो ते पाणी आपल्याला अंगठ्याच्या बाजूने म्हणजे उलट्या दिशेने तीनदा फिरवायचं आहे. तर ही एक पद्धत वेगळी आहे बघा. ज्यावेळी आपण देवांना पाणी फिरवतो ते ते सुलट्या दिशेने तीनदा फिरवतो, पण पितरांसाठी पाणी फिरवताना हे अंगठ्याच्या बाजूने उलट्या दिशेने फिरवायचं असतं. नंतर एक तुळशीपत्र पाण्यात बुडवावे आणि जे मंत्र काही आहेत पाच मंत्र ते मी तुम्हाला सांगणार आहेत तेच आपल्याला म्हणायचे आहे. तर ते त्यातील पहिला मंत्र आहे ओम प्राणाय स्वाधा, दुसरा आहे ओम अपानाय स्वाधा, तिसरा ओम व्यानाय स्वाधा, चौथा ओम उदानाय स्वाधा, पाचवा ओम समानाय स्वाधा आणि सहावा मंत्र आहे ओम ब्रह्मणे अमृत्वाय स्वाधा. असे म्हणून हातातील तुळशीपत्र पितरांसमोर ठेवावे आणि अशाच पद्धतीने आपल्याला कृती करून पुढील तुळशीपत्रसुद्धा ठेवायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला पितरांना नैवेद्य अर्पण करायचा आहे. यामुळे आपला जो आपण नैवेद्य केलेला आहे तो थेट आपल्या पितरांपर्यंत पोहोचत असतो. त्याचप्रमाणे काही वेळेला असं होतं की आपण सर्व काही मनोभावे करतो, पण आपला नैवेद्य हा जो आपण पितरांना ठेवतो आणि पितरांना नैवेद्य ठेवण्याआधीच आपल्याला एक ताट करून हे आपल्या घराच्या गच्चीवरती ठेवायचं असतं आणि तो नैवेद्य हा कावळ्याने जर घेतला किंवा कावळ्याने जर त्या नैवेद्याला शिवलं तरच तो पितरांपर्यंत पोहोचत असतो. तर एखाद्या वेळेला कावळा जर त्या नैवेद्याला शिवला नाही तर ते ताट तुम्हाला तसंच घेऊन गाईला द्यायचं आहे तरी देखील चालतं. पण शक्य असेल तर तुम्ही नऊच्या आत नैवेद्य ठेवला तर हमखास त्याला कावळा शिवतोच आणि सांगितलेल्या पद्धतीने जर तुम्ही नैवेद्य अर्पण केला तर जरूरच तुमच्या पितरांना सद्गती प्राप्त होईल. आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. भेटूया पुढच्या आणखीन एका व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.